हॅलो, सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आत्ता मी व्लॉगला सुरुवात केली आहे. इथं वरती बघू शकता घड्याळामध्ये दीड वाजले आणि दीड वाजून पाच मिनटं झालेत मला वाटतंय. आणि आत्ता मी व्हिडिओला सुरुवात केली आहे. व्हिडिओ कशा संबंधी आहे ते पण सांगते. आज ना माझे सासूबाई आणि सासरे दोघंजणं आलेले आहेत आणि त्यांची काहीतरी कामं पण आहेत, प्लस त्यांचं रुटीन चेकअप पण आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आणि बरीचशीच कामं अशीच सगळी जोडून घेऊन ते दोघंजणं आलेली आहेत. आणि आत्ता आमचं चहा पाणी वगैरे झाल्यानंतर ना खूप गप्पा मारल्या आम्ही एक तासभर तरी. आणि तेव्हा मी व्हिडिओ नाही स्टार्ट केला आणि ते गेल्यानंतर व्हिडिओ स्टार्ट केला आहे. आणि त्यांनी सांगितले, त्यांची फरमाईश आहे की आम्ही आल्यानंतर आम्हाला भजी पाहिजेत, गरम गरम भजी. तर तर आज मी छान अशी भजीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यांनासुद्धा देणार आहे. तर बघूयात, त्यांना पण विचारेन मी, जर ते कम्फर्टेबल असतील तर मी देताना वगैरे किंवा ते खाताना वगैरे मी शूट घेईन. आणि भजी कशी झालेत ते पण आपण रिव्ह्यू त्यांना विचारूया. तर खूप दिवसानंतर एक छान आणि मस्त अशी चटपटीत तिखट मिठाची छान भजी मी आज बनवणार आहे आणि ती रेसिपी तुम्ही पण पाहू शकता. नवीन चॅनलवर जर कोण असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. चला, नवीन व्हिडिओला आत्ता सुरुवात होत आहे. तसं तर हे पीठ मी चाळून ठेवलेलं, पण परत एकदा म्हटलं भजी करायच्या अगोदरसुद्धा पीठ एकदा चाळणीनं चाळून घ्यावं आणि मगच भजी करायला घ्यायची. तर हे एवढं पीठ घेतलं आहे मी चाळून छान असं. आणि यानंतर इथं बघा, हे चार पाच कांदे मी बारीक असे स्लाईसमध्ये उभट लांब कांदा चिरला आहे, त्याला मीठ लावून ठेवलेलं अगदी पाच ते सात मिनटं. आणि आता हे डाळीचं पीठ आहे, तर हे पीठ घालायचं यामध्ये. लागेल तसं थोडं थोडं पाणी पण घालणार आहे मी, अगदीच काय कांद्याच्या पाण्यामध्येच भिजवणार आहे असं अजिबात नाही आहे. आणि इथं मी अगदी बारीक म्हणजे हातावरती ना चोळून असा ओवा टाकला आहे अर्धा चमचा, मीठसुद्धा टाकले कारण कांद्यामध्ये पण मीठ लावलेलं आणि आत्ता वरून थोडंसं घातलं आहे. लाल तिखट घालायचं आहे, जे रेग्युलर मी भाजीला वापरते लाल तिखट, तेच लाल तिखट मी वापरले. आणि यानंतर हे छान असं मळून घेते. अगदी पाच मिनटं भिजत ठेवल्यानंतर लगेचच मग मी गरम गरम तेलामध्ये ही भजी तळून काढणार. गरम गरमच चहा भजी खायला खूप छान लागतं आणि खूप दिवसांनी करायला लागलेले, त्यामुळे थोडासा उत्साह पण होता आणि म्हणजे सासू सासऱ्यांना पण खायला पाहिजे होते, त्यामुळं मलासुद्धा खूप छान आनंद होत होता की आपल्याला कोणीतरी फरमाईश केली आहे आणि ते द्यायचं आहे त्यांना. तर ही छान अशी रेसिपी मी तयार करत आहे. आता सोडा घातला आहे, परत एकदा मळून घेतलं आहे. इथं तेल गरम करायला ठेवलं आहे, गरम झाल्यानंतर लगेचच मी भजी सोडलेली आहेत आणि छान अशी भजी तयार होते. मीडियम गॅसवरती मी भजी तळून घेत आहे, कारण अगोदर मी तेल तापवून घेतले चांगलं, त्यामुळं आत्ता मीडियम गॅस केला आहे. आणि खूप सुंदर असा वास पण येत होता, छान खमंग भजी म्हटलं की खमंग वास आलाच. आणि मग आता हे सगळं तयार होतं आहे आणि यानंतर मी सगळ्यांना मी खायला पण देणार आहे. सर्व केल्यानंतर तुम्हाला दाखवते पुढे. आणि इथं आमच्या सगळ्यांच्या छान अशा गप्पा टप्पा चाललेल्या, खूप सगळ्या विषयावर बोलणं चाललेलं, त्यामुळे व्हॉइस ओव्हर दिला. भजी तर आता छान तळून होत आलेली आहेत आणि यामध्येच मी थोड्याशा कट करून मिरच्या अगदी मध्ये कट मारलाय मिरचीला, दोन दोन तुकडे केलेत एका मिरचीचे आणि ते सुद्धा मी भजीच्या कढईमध्येच टाकलेत, जेणेकरून ते अगदी एखाद मिनिटमध्ये छान अशा फ्राय होऊन निघतील यासाठी. आणि जर तशाच मिरच्या टाकल्या ना तर त्या अंगावर उडू शकतात, यासाठी मिरचीला एक काप दिला आहे आणि मध्ये दोन तुकडे केलेत, त्यातली हवा काढून टाकायची म्हणजे त्या उडणार नाहीत मिरच्या. तर हे छान असं भजी तळून झालेले आहेत माझे आणि मिरच्यासुद्धा खूप सुंदर अशा तळून झालेल्या आहेत. बघूनच अगदी भजी आणि मिरची भजी खावीशी वाटायला लागलेत. आणि यानंतर मी लगेच गरम गरम वाफाळलेला मस्त असा चहा करणार आणि चहा भजी हे असं मस्त छान अशी डिश तयार केली आहे मी. तर सगळ्यांना खायला देते आणि नंतर दाखवते मी तुम्हाला. भजीचा एक घाणा तर मी तळून घेतला आहे, आता मी हा दुसरा घाणा टाकत आहे आणि यानंतर लगेचच चहा बनवते दुसऱ्या शेगडीवर आणि तोपर्यंत ही भजीसुद्धा तयार होतील आणि एकदम चार पाच प्लेट मला तयार करून देता येतील. यासाठी पटपट पटपट हात हलवायचे आणि पटपट काम करायचं म्हणजे लगेचच सगळ्या गोष्टी छान अशा होतात. मस्त अशी गरम गरम मिरची भजी कांदा भजी तयार आहेत आणि छान असं मी इथं सर्व करून घेते. डिशमध्ये टाकत आहे तोपर्यंत मी दुसरीकडे चहासुद्धा ठेवला आहे, चहा पण लगेच तयार होईल. आणि बघू शकता किती सुंदर मस्त टेम्पटिंग अशी भजी झालेली आहे, बघितल्यानंतरच खावीशी वाटायला लागलेत मलासुद्धा. तर इथं मी दिले सगळ्यांना खायला आणि नंतर इथं चहा पण ठेवला आहे, तर चहा करून घेते. भजी तर खाऊन झालेत आणि आता चहा प्यायचा आहे.
पोहोचलं, सांधे अडकले आणि आर्थरायटिस असं सांगितलं.
तर इथं चहा निघालते, तीन कप चहा.
दोन वर्षात परिस्थिती इतकी बिकट झाली की मला स्वतःहून बाथरूमला सुद्धा जाता येईना. माझ्या बायकोने माझी लहान मुलासारखी काळजी घेतली.
सत्यजित इकडे ये.
कमावता माणूस अंथरुणाला खिळला. साठवलेले सगळे पैसे खर्च झाले. आयुष्य संपून गेलंय असं वाटायला लागलं. आणि तेव्हा मला या दोन्ही औषधाबद्दल कळलं. अडीच हजार रुपये यायची किंमत सांगितली.
तू घेणार का चहा?
आलं नाही. हॉस्पिटलच कशाला, कोणाची प्रार्थना सुद्धा मला बरं करू शकली नाही, तर हे फळ तरी काय करणार आहे, म्हणून मी उदास.
हे देऊ मी. आणि आजी मस्त असा चहा आणि भजीचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही गप्पासुद्धा मारल्या थोड्याशा आणि मग नंतर ते गावी नि गेले. आणि त्यानंतर आत्ता जवळजवळ साडे पावणे चार वाजत आलेत आणि तरीसुद्धा मी थोडा वेळ एक पंधरा वीस मिनटं तरी थोडंसं विश्रांती घेणार आणि मग नंतर संध्याकाळचं रुटीन चालू होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि भजीची रेसिपी खास करून कशी वाटली, कारण मला वाटते भजी मी शेअरच नाहीत केलेली आहेत आत्तापर्यंत तरी, आणि केली असतील पण अशी वेगवेगळी असतील. आणि आजची भजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.